शेतकरी मित्रांनो नमस्कार, mahayojanadoot मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, mahadbt अंतर्गत जे आपण मोफत बियाणे वाटप या योजनेकरता आपण फॉर्म भरले आहेत, जे mahadbt पोर्टलमधून जे काही आपण अप्लाय केलं होतं त्यामध्ये काय होतं की बऱ्याचशा शेतकऱ्यांना फॉर्म भरण्यासाठी अडचणी आल्या होत्या. बऱ्याचशा शेतकऱ्याचं पेमेंट कटलं होतं, परंतु फॉर्म हे भरल्या गेले नव्हते. शेतकऱ्यांनी पुन्हा पुन्हा पेमेंट केलं होतं. ज्या शेतकऱ्यांचं पेमेंट करणं बाकी आहे अशा शेतकऱ्यांनी आज रात्री 12 पर्यंत तुम्ही त्यावर पेमेंट करू शकता, नव्यानं अप्लाय सुद्धा करू शकता. आता ज्या शेतकऱ्यांनी 29 तारखेपर्यंत फॉर्म भरले होते आणि त्यानंतरही फॉर्म भरलेले आहेत, त्या अशा शेतकऱ्यांचे जे आहे ते आता जी लिस्ट आहे ती लागलेली आहे. आता तुमच्या गावामध्ये नेमकी तुमच्या गावची लिस्ट कशी बघायची, तुमचं नाव लिस्टमध्ये कसं चेक करायचं, तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही mahayojanadootच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलद्वारे सोलार विषयी टेक्निकल व्हिडिओ असोत, mahadbt असोत, महापोकरा असोत आणि इतरही शासकीय योजनाचे व्हिडिओ आपण वेळोवेळी टाकत असतो. फॉर्म कसे भरायचे आहेत, फॉर्म भरल्यानंतर त्याच्या याद्या कशा लागतात, त्याचा लाभ कसा मिळतो, अनुदान किती आहे, या सर्व गोष्टीची सविस्तर माहिती जी आहे ते आपल्या चॅनलद्वारे आपल्याला मिळत असते. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला सुद्धा तुम्ही प्रेस करा. बघा मित्रांनो, तुम्हाला तुमची यादी, तुमचं नाव जर चेक करायचं असेल, सर्वप्रथम तुम्हाला mahadbt म्हणजे गुगलवर जे काही आपलं महाडीबीटीचं पोर्टल आहे मोबाईलमध्ये तुम्ही ओपन करू शकता. mahadbt farmer या फार्मर लॉग इन या पोर्टलवर तुम्हाला यायचं आहे. आल्याच्या नंतर तुम्ही खाली स्क्रोल केल्याच्या नंतर काय होतं, इथं तुम्हाला एक अशा पद्धतीची विंडो दिसती. इथं अर्जाची स्थिती तपासा, निधी वितरित लाभार्थी यादी, शेतकऱ्यांनी केलेल्या अर्जाची तारीख व वेळेनुसार क्रमवार यादी, त्यानंतर mahadbt प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य FCFS नुसार निवड यादी या ऑप्शनचा आपल्याला निवड करायची आहे. यावर तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर जे काय आहे ते इथे तुम्हाला एक नवीन विंडो ओपन होते. याच्यामध्ये बघा, आता तुमचा निवडीचा प्राधान्यक्रम कसा लागणार आहे, म्हणजे तुमची जे काय आता इथं कसं आहे, प्रथम येणाऱ्याला प्रथम प्राधान्य दिलं आहे, हे एक त्यांचं म्हणणं आहे. परंतु याच्यामध्ये सुद्धा आणखीन काही निकष आहेत, ते निकष बघून घ्या. कृषी विभागाच्या योजनेच्या योजना अंतर्गत लाभार्थी निवडीसाठी सर्वसाधारण प्राधान्यक्रम खालील प्रमाणे आहे. योजनेच्या मार्गदर्शक सूचना लागू राहतील. बघा, याच्यामध्ये सर्वप्रथम प्राधान्य जे दिलं असतं, जे दिव्यांग शेतकरी आहेत, जे अपंग शेतकरी आहेत, अशा बांधवांना प्रथम प्राधान्य दिलं जातं. त्यानंतर विशेष घटक व आदिवासी प्रवर्गातील शेतकऱ्यांना त्यांना निर्धारित केलेल्या निधीनुसार लाभार्थी निवडीमध्ये प्राधान्य दिलं जातं. म्हणजे जे काही विशेष घटकामध्ये आहे त्यांचा जो काही निधी आहे, त्यांना जे काही निधी राखीव ठेवलेला आहे त्या व्यक्तींना, त्या शेतकरी बांधवांना प्रथम प्राधान्य दिलं जातं. त्यानंतर प्रत्येक संवर्गामध्ये म्हणजे तुमचं ओपन असो, ओबीसी असो किंवा अदर कास्टमध्ये असो, त्यामध्ये सुद्धा महिला शेतकऱ्यांना हे प्रथम प्राधान्य दिलं जातं.
अशा पद्धतीत जे आहे ते निवड होते. याच्यामध्ये प्रथम प्राधान्य दिव्यांगासाठी आहे, त्याच्यानंतर राखीव प्रवर्गासाठी आहे आणि त्यानंतरही सर्व साधारण असो किंवा इतर प्रवर्गामध्ये महिला जर शेतकरी असेल तर त्यासाठी प्रथम प्राधान्य दिलं जातं. त्यानंतर उरलेली सुरलेली जे काही आहे तर त्याला उरलं तर मग भेटत असतं. तर आता आपण बघूया की याची यादी आपल्याला कशा पद्धतीत बघायचं. तर सर्वप्रथम काय आहे तर आपली बाब निवडायची. आता आपण काय तर बियाणे व औषधे खते यासाठी आपण अर्ज केला होता म्हणून हे आपण या ठिकाणी निवडू शकतो. त्यानंतर तुमचा जो काही जिल्हा आहे तो जिल्हा तुम्हाला त्या ठिकाणी निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुमचा तालुका इथे निवडायचा आहे. तालुका निवडल्याच्या नंतर त्या तालुक्याअंतर्गत येणारे गाव, जे तुमचं गाव आहे ते गाव तुम्हाला या ठिकाणावर निवडायचं आहे. त्यानंतर यामधून जे आहे गाव निवडल्याच्या नंतर याच्यामध्ये तुम्हाला जी योजना आहे ती योजना तुम्हाला निवडायची आहे. याच्यामध्ये सीड विलेज स्कीम नावाची योजना आहे, ती योजना या कॉलममध्ये निवडायची आहे. त्यानंतर अर्ज क्रमांक हा तुम्हाला टाकायची गरज नाही. तुम्ही शोधा बटनवर क्लिक केल्याच्या नंतर जे आहे ते तुमचा जो गावाचा डाटा आहे तो खाली दिला जाईल. या ठिकाणी तुमचा जो काही आहे तर हा 1 नंबरचा शेतकरी आहे, मग हा 1 नंबरवर इथे दिलेला आहे. त्याच्यानंतर क्रमाक्रमानं जे आहे ते अशा पद्धती याची जी काही यादी खाली दिलेली असते, अशा पद्धतीत तुमचं तुम्ही नाव या ठिकाणावर शोधू शकता. पूर्ण गावाची यादी जी आहे तर दिली जाते. आता याच्यामध्ये जे आहे ते पूर्ण महिला कोण आहेत, कॅटेगरीमधले शेतकरी कोण आहेत, ह्या सगळ्या गोष्टीचं जे आहे ते विचार केला जातं आणि त्यानंतरच जो आहे तो बियाणं वाटपाचा जो काही प्रकार आहे, जो क्रम आहे तो पुढे चालणार आहे. आता याची जे काही आजची अर्ज करण्याची शेवटची डेट आहे. आता काय माहिती याच्यामध्ये तो आणखीन वाढवून देतात की काय, मला तर वाटतं याच्यामध्ये वाढवून देणार नाहीत, कारण आता पेरणी तोंडावर आलेली आहे. लवकर ही जे काय आहे ते प्रक्रिया पूर्ण करावं लागणार आहे शासनाला. म्हणून जे आहे ते हे इथं आता क्लोज करून जेवढ्यासाठी जे फॉर्म आलेले आहेत, जेवढं बियाणं त्यांचं उपलब्ध आहे त्यांना आता ते देण्याचं एक हे करतील. आता याच्यामध्ये काय होतं की तुम्हाला किती मिळणार आहे, बियाणं किती मिळणार आहे, काय हे सर्व काही इथं दिलेलं आहे त्यांनी. म्हणजे याच्यावर अनुदान किती देणं आहे, आता अनुदानाची देय रक्कम वगैरे इथं दिलेली आहे. म्हणजे हेक्टरी 8,250, म्हणजे जे काही 75 किलोचं बियाणं दिलं आहे तर 8,250 रुपये इतकं अनुदान या अंतर्गत तुम्हाला मिळणार आहे. आता हे अनुदान म्हणजे बियाणं देणार आहेत की अनुदान देणार आहेत हे आपल्याला माहित नाही, पण शक्यतो तुम्हाला तिथे बियाणंच येणार आहे. आता कुठल्या कंपनीचं येणार आहे, काय येणार आहे हे आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेलच. पण अशा पद्धतीत तुम्ही जे आहे ते यादी तुमची जी आहे ते तपासू शकता आणि तुमचा नंबर किती आहे ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणावर पाहता येतं. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. आणि mahayojanadootच्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.